नमस्कार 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 आज या दोन मशी दिलेले आहेत आपण नांदेड इथून शेतकरी आले होते आपल्याला नांदेड इथून शेतकरी आले ते त्यांना भाकड मशी खरेदी करून दिलेले आपण दोन त्यांचा परिचय घ्या बर भाऊ आपलं काय नाव म्हणले सुरेश हरिदास गावाने सुरेश हरिदास गावाने राहणार नांदेड बीड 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 सावरगाव तर तुम्ही आता दोन मशी खरेदी केल्या कशा वाटल्या तुम्हाला दोन मशी एक नंबर वाटल्या माणसं एक नंबर शेतकऱ्यांना काय सांगतो घोडे बाबा एक नंबर मी तर माझी दहा जर माझ्याकडे गिराय आला तर मी यांच्याकडे तुम्हाला म्हणजे मशी चांगल्या वाटली ना क्वालिटी कस चांगल्या वाटल्या आणि माणसं चांगली वाटले बरं काय भाग घ्यायचं तुम्ही म्हशी दोन्ही मशी सांगा दोन्ही एक बघू पासष्ट आपण अशा अंगाच्या सडाच्या दुधाच्या बोलीत आपण अशा म्हशी खरेदी करून देत असतो शेतकरी आले होते आपल्याकडे त्यांना आपण या दोन मशी खरेदी करून दिलेल्या आहेत आपल्याला म्हशी कस कशा लागल्या चांगले लागले ना यावर कस का झाला ते सांगा यावर आमचा दोन दोन गोष्टी एक नंबर यावर

तर बघू शकतात शेतकरी मित्रांनो या वर्षी खरेदी खरेदी करून दिली यांना नाव सांगितलं ना आपण हा तर शेतकरी मित्रांनो शकता शेतकरी मित्रांनो नाव काय म्हणले तुम्ही माझं नाव सुरेश हरिदास गव्हा यांना आपण या खरेदी करून दिली आगाच्या साड्या आणि दुधाच्या तर ते तर मला चांगला क्लिअर वाटला ना एकदम एक नंबर शेतकरी मित्रांना सांगा तुम्ही आपला एक नंबर आहे माणसं बी एक नंबर आहे तशी लांडीला बाडी नाही काय नाही काय नाही शेतकऱ्याला काय सांगताना शेतकऱ्याला तर आम्ही डायरेक्ट सांगणार की बाबा तुम्ही ह्या ह्या माणसाकडे जा तुमचा एक नंबर यावर काय लांडी नाही लबाडी नाही काय नाही शेतकरी मित्रांनो म्हशी पा एकदम उमरा जातीच्या म्हशी दिलेल्या आहे म्हशी माग पुढून पाहू शकतात सडे बिड सगळं अंतर बिंतर पाहिला भेटत चार ठिकाणी चार सडे म्हशी आता गोट्यावरून भरून देऊ राहिलेली घरगुती घरगुतीवर झालेला आहे गोठ्यावर गोट्यावर साहेब बाजारात नाही आहेत सगळ्या बोली आहेत